नमस्कार मित्रांनो. मित्रांनो कालचा बिग बॉस जर तुम्ही पाहिलाच असेल, कालचा बिग बॉसचा एपिसोड तुम्हाला कळलंच असेल काल तिकीट टू फिनाले कुणाला मिळालं. होय मित्रांनो, काल तिकीट टू फिनाले मिळालं निक्की तांबोळीला. पण ते जाऊ नये मित्रांनो, निक्की तांबोळीला बिग बॉस सपोर्ट करतच आलेला आहे, ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण त्याआधी आपण थोडंसं मागं येऊया मित्रांनो. या घरात तिकीट टू फिनालेचं मिळालं, पण तिकीट टू फिनाले गेल्यानंतर जी बिग बॉसची विशेष अमाऊंट आहे ती पंचवीस लाखाची, ती काहीतरी चौदा लाखावर का साडे चौदा लाखावर आली. ती कुणामुळे आली मित्रांनो? त्यातली एक अमाऊंट जी सहा लाख रुपयाची अमाऊंट आहे मित्रांनो, ती आली आपल्या सूरज चव्हाणमुळे. जी लोक सूरज चव्हाणला नावं ठेवत होते ना मित्रांनो, म्हणजे ह्याला कळत नाही, ह्याला जमत नाही, निक्की अंकिता असो, वाट्यावर कोणी असो, अजून ते सगळे ह्याला म्हणत होते की ह्याला कळत नाही. पण कालच्या गेममध्ये सूरज चव्हाणनी जे वीस झेंडे आणले गोळा करून त्याच्या चार पॉईंट चार मिनिटामध्ये, आणि त्यांनी ते सहा लाख रुपये असेच ठेवले आणि त्याच्यामुळे ही सहा लाख रुपयाची अमाऊंट ही विजेत्या स्पर्धकाला मिळणार आहे. शेवटच्या दिवशी आपल्याला कळेलच. आणि म्हणजे ती पंचवीस लाखामध्ये जे अमाऊंट जी कट झाली होती आधीच्या एपिसोडमध्ये, आता ती थोडी प्लस केली आहे त्यात ते ते आणि हे सहा लाख रुपये साडे चौदा पंधरा लाख रुपये हे त्यांना शेवटच्या दिवशी मिळणार आहेत. पण हे कुणामुळे मित्रांनो? सूरज चव्हाण म्हणून. काय झालं मित्रांनो, या आधी गेम बिग बॉसने सांगितलं की तुमची अशी अशी अमाऊंट आहे, मी मी तुम्हाला परत करतोय. पण त्याच्या आधी घरातल्या निकषावरून करमणुकीवरनं हे एक विशिष्ट अमाऊंट प्रत्येक स्पर्धकाला तुम्ही द्यायची, त्यांची ती पात्रता ठरवायची. त्यात थोडी सहा लाख रुपयेवाली अमाऊंट होती, चार लाख रुपयेवाली अमाऊंट होती, तीन वाली होती, दोन वाली होती, एक वाली होती आणि आणि शेवटची अमाऊंट होती ती चाळीस हजार. प्रत्येकाचं सांगितलं की बहुमताने ही विशिष्ट अमाऊंट त्या माणसाच्या गळ्यात टाकायची आहे. निक्कीला डायरेक्ट उमेदवारी भेटल्यामुळे निक्की या टास्कमध्ये नसणार होती, कारण निक्कीला डायरेक्ट उमेदवारी बिग बॉसने दिली आहे. तिच्या पॉईंट्स म्हणून तीनशे साडेतीनशे पॉईंट्स असतात तिथं मित्रांनो. बिग बॉस सगळ्यांचा बहुमत ठरतं की सगळ्यात मोठी अमाऊंट जी सूरजकडे जाते. सूरजला आत्तापर्यंत सगळेजण सपोर्ट करत आले, त्यामुळे तो करमणूक करतो सगळ्याची. सहा लाख रुपयाची अमाऊंट सूरजला भेटते, चार लाखाची अमाऊंट वर्षाताईंना भेटते. का भेटते मला तेच कळलं नाही. त्यानंतर मित्रांनो तीन लाखाची अमाऊंट अभिजित घेतो, दोन लाखाची अमाऊंट आपला अंकिता घेते, एक लाख आपल्या डीपीला भेटतात आणि चाळीस हजार रुपये जान्हवीला भेटतात मित्रांनो. जान्हवी कशी काय असताना जान्हवीने कंटेंट दिलाय, जान्हवीला कमीत कमी चार लाख रुपयाची अमाऊंट भेटणं इथं गरजेचं होतं. पण ती चाळीस हजार रुपयाची पाटी बिटी फाडली, राडा तिने करायला पाहिजे होता, पण तिने राडा मित्रांनो केला नाही. काही हरकत नाही मित्रांनो, ती सहा लाख. आणि त्यानंतर बिग बॉसने एक टास्क दिला होता की बाबा तुम्हाला आता गाडीमध्ये बसायचे आणि गाडीमध्ये झेंडे आणायचे जाऊन, प्रत्येक जाऊन जाऊन झेंडे आणत होते आणि त्यात सगळ्यात जास्त झेंडे आणले सूरज चव्हाणने. ती लोक सूरजला बरेच नावं ठेवत होते, त्याला जमत नाही, खेळता येत नाही. पण ह्या सूरजने सगळ्यात एक नंबरला राहून सहा चार पॉईंट चार मिनिटात सहा लाख रुपये वाचवले मित्रांनो. म्हणजे वीस झेंडे आणले त्यांनी, म्हणजे घरातले जेवढे झेंडे लावले होते ते सगळे झेंडे मित्रांनो सूरजने जाऊन आणले. नंतरच्या टास्कमध्ये तिकीट म्हणजे आणि डायरेक्ट सूरजला उमेदवारी दिली गेली आणि निक्की आणि आपल्या अ, सूरजमध्ये ते गेम रंगला आणि कुठंतरी सूरज तिथं कमी पडला. कारण की मान्य आहे मित्रांनो, सूरजला आतले गेमच्या गोष्टी माहीत नाही. तो अचानक खेळला आणि अचानक कुणीही मित्रांनो ते मोठे मोठे श- तिथे मेन खेळणारे लोक तिथं हारतात. सूरज काय आहे आणि तिथं सूरज कुठेतरी हे झाला, थोडा कमी पडला आणि सत्त्याण्णव वेळा त्याचा त्या खांबाला टच झाला आणि तिथं कुठंतरी गेम सूरजचा फसला आणि सूरज तिकीट टू फिनालच्या यादीतून बाहेर पडला. पण मित्रांनो, आजपासून बघणार आहे की आपल्याला पुढं काय होते आणि काहीच दिवस शिल्लक राहिल्यात. आज शिव ठाकरे घरात येणार आहे आणि शिव ठाकरे आल्यानंतर आज कुणाला बाहेर घेऊन जाणार आहे ते आपल्याला बघायचं आहे मित्रांनो. आजच्या एपिसोडमध्ये बघूया. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.